नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या YJS Vision Educationच्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ हा जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा 2025-26, जी की 13 डिसेंबर 2025 रोजी झालेली आहे आणि त्या निकालाचं वेध आता सर्वांना लागलेला आहे. तो निकाल कधी लागेल, अंदाजे तारीख किती असेल, याची सर्व ऑफिशियल माहिती या ठिकाणी तुम्हाला घेऊन आलेलो आहे. मी कोणत्याही प्रकारची खोटी माहिती सांगत नाही, त्यासाठी व्ह्यूज मिळावं म्हणून आणि लोकांच्या आशा शिगेला पोचाव्यात म्हणून काहीचं काही व्हिडिओ बनवायचं असं मी करत नाही. खरी माहिती मी या ठिकाणी घेऊन येतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायची आहे. तर चला, ऑफिशियल माहितीनुसार तुम्हाला निकाल कधी लागणार हे सांगणार आहे आणि निकाल लागणार आहे लवकरच, त्यामुळं सगळ्यांच्या आता आशा शिगेला पोचल्या असतील. तर त्या अगोदर आपलं अकॅडमीची जरा माहिती सांगतो. आपली अकॅडमी आहे YJS Vision Academy नावाची, तालुका कराड, जिल्हा सातारा, यामध्ये लटकेवाडी नावाच्या गावात डोंगर कपारीत वसलेलं आपलं छोटंसं गाव आहे. त्या गावावरती बरोबर डोंगरावरती आपली अकॅडमी आहे. नवोदय योद्धा नावाची निवासी आणि ऑनलाईन पद्धतीची बॅच आपली 1 एप्रिलपासून या ठिकाणी सुरू होणार आहे. त्याच पद्धतीने ॲडमिशन आपली चालू आहे. थोड्या दिवसात आपली एंट्रन्स एक्झाम ह्या ठिकाणी होईल. त्याच्या अगोदर आपल्या गेल्या 3 वर्षाचा निकाल जो आहे तो सातारा जवाहर नवोदयचा निकाल सांगतोय. ते 2023ला 5 विद्यार्थी लागलेले आहेत, 2024ला 8 विद्यार्थी लागलेले आहेत आणि 2025ला 10 विद्यार्थी लागलेले आहेत. आणि त्याच पद्धतीने ही अकॅडमीची असणारी काही वैशिष्ट्ये या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. आणि त्याचबरोबर हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, हा माझा कॉन्टॅक्ट आणि हा आमच्या मॅडमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि या अकॅडमीची असणारी सर्व माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळणार आहे. आणि इंटरॅक्टिव्ह पॅनल ज्याच्यावरती तुम्हाला आता व्हिडिओ बघताय त्याच्यावरच मुलांना शिकवणी या ठिकाणी दिली जाते. अशा पद्धतीनं अकॅडमीचे जर तुम्हाला आवश्यक वाटत असेल आणि मुलांना चांगल्या पद्धतीचं निकाल हवा असेल तर चॅनल काय करा, सबस्क्राईब करा, आपल्या अकॅडमीला ॲडमिशन घ्या. तुमच्या मुलांचं चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी यश संपादन करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता ऑफिशियल माहिती म्हणजे काय, तर मी RTI टाकला होता या ठिकाणी. मग हे माझं नाव योगेश जाधव, 30 तारखेला टाकला होता, 30 जानेवारीला नवोदय विद्यालय समितीला टाकला होता. आणि ही सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला दिसते. ही सर्व माहिती या ठिकाणी मी निकाल कधी लागेल वगैरे अंदाजे तुम्ही मला कळवा म्हणून नवोदय विद्यालय समितीला मी टाकला होता. आणि त्यांचं उत्तर मला हे 2 तारखेला आलेलं आहे. आणि 2 तारखेला उत्तर आलेलं आहे आणि ते उत्तरामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे हे तुम्हाला या ठिकाणी मी वाचून दाखवतोय. आणि याचा मराठीत जो अर्थ आहे तोही ह्या ठिकाणी तुम्हाला मी काय करणार आहे, सांगणार आहे. पहिल्यांदा इंग्रजीमध्ये काय म्हटलेलं आहे ते मी ह्या ठिकाणी सांगतो तुम्हाला. तर बघा ते काय म्हणतात, in response to online RTI application, म्हणजे RTI application जे टाकलं होतं त्यासाठी त्यांनी काय काय रिस्पॉन्स, काय प्रतिसाद काय दिला आहे. It is inform that the result of class 6, म्हणजे 2026मध्ये झालेल्या सहावीची जी परीक्षा आहे नवोदयची, त्या संदर्भात तो काय will be declare shortly on the official website navodaya.gov.in. The result will be available only in online mode and the select list will be also sent to the concerned Jawahar Navodaya Vidyalaya. After the declaration of the result, selected candidates will be informed by the JNV principal through a telephone call as well as official letter. आता हे म्हणजे काय, तर काही जणांना कळालं असेल, नसेल त्यांना या ठिकाणी मराठीत मी अनुवाद ह्या ठिकाणी केलेला आहे, ट्रान्सलेट केलेलं आहे, ते सांगतो तुम्हाला. काय म्हणतात बघा, ऑनलाईन RTI अर्जाच्या उत्तरादाखल कळवण्यात येते की, ते काय सांगतायत, इयत्ता सहावी JNVT 2026चा निकाल लवकरच अधिकृत संकेतस्थळ navodaya.gov.in या संकेतस्थळावर जाहीर करण्यात येणार आहे. हा निकाल फक्त ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध असेल. तुम्हाला मॅन्युअली वगैरे निकाल काय मिळणार नाही, ऑनलाईन असणार आहे. तसेच निवड यादी संबंधित जवाहर नवोदय विद्यालयास पाठवण्यात येईल. तुम्हाला फक्त ऑनलाईन तुमचं सिलेक्टेड झालंय का नाही सिलेक्टेड झालेला हे ऑनलाईनमध्ये पाहायला भेटेल. आता गतवर्षीपासून निकालही तुम्हाला पाहायला मिळणार आहे, किती मार्क्स पडल्यात, किती कट ऑफ लागले, सगळं तुम्हाला त्या ठिकाणी यादी भेटणार आहे, पण थोड्या अवकाशानंतर. पण तुम्हाला जर तुमची निवड यादी, पूर्ण जिल्ह्याची निवड यादी पाहायची असेल तर नवोदय विद्यालयाकडून तुम्हाला ते त्यांच्याकडे पाठवणार. पहिल्यांदा नवोदय विद्यालय समिती, नवोदय जे तुमचं जिल्ह्याचं नवोदय विद्यालय, त्या जिल्ह्याच्या नवोदय विद्यालयाकडे ती यादी पाठवणार आणि त्यानंतर तुम्हाला ते भेटणार आहे. आणि त्यांच्याकडून निकाल जाहीर झाल्यानंतर निवड झाल्याच्या उमेदवारांना संबंधित JNVचे प्राचार्य दूरध्वनीद्वारे तसेच अधिकृत पत्राद्वारे कळवण्यात येईल. तुम्ही निकाल लागल्यानंतर आपण ऑनलाईनमध्ये बघितल्यानंतर 1-2 दिवसाच्या अवधीत नवोदय विद्यालय जे तुमच्या जिल्ह्याचं आहे त्या ठिकाणचे नवोदय विद्यालयाचे जे प्राचार्य आहेत, प्रिन्सिपल आहेत, त्यांच्याकडून तुम्हाला पर्सनली तुमच्या असणाऱ्या जो फॉर्म भरताना जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला फोन येईल अथवा तुम्हाला पत्राद्वारे काय केलं जाईल, कळवलं जाईल. आणि त्यानंतर सांगितल्यानंतर तुम्ही असणाऱ्या आवश्यक कागदपत्र घेऊन त्या नवोदय विद्यालयात जाऊन तुमचं ॲडमिशन पक्क करायचं आहे. आता ह्या एवढं सगळं वाचल्यानंतर तुम्हाला हे लाईन लय महत्त्वाचे आहे. 2000 का JNVT इयत्ता सहावी JNVT 2026चा निकाल लवकरच अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात येणार आहे. लक्षात घ्या, लवकर. आता म्हणा सर लवकर म्हणजे काय, आता लवकरसाठी तुम्हाला काय करणार आहे मी या ठिकाणी सांगतो, लक्षात घ्या. नवोदय विद्यालयात गेल्या 3 वर्षापासून 2023, 24, 25 निकाल पाहता सरासरी 2 महिने झाल्यानंतरच निकाल जाहीर होतो. गतवर्षी 65 दिवसानंतर निकाल जाहीर झाला होता. मग आता अशा पद्धतीने जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर टेंटेटिव्ह डेट किती निघेल, तर लक्षात घ्या 13 डिसेंबरला परीक्षा झालेली आहे, मग 13 डिसेंबरपासून एक महिना हा 13 जानेवारीला होतोय आणि त्याच्यानंतर 13 दुसरा महिना हा पहिला एक महिना होतोय आणि तो दुसरा महिना जो आहे तो 13 फेब्रुवारीला पूर्ण होतो. मग लक्षात घ्या, म्हणजे 13 फेब्रुवारीपर्यंत निकाल हा शक्यतो लागायचा नाही. 13 तारखेनंतर म्हणजे तुम्हाला शक्यतो 15 फेब्रुवारी 2024 नंतर कधीही निकाल लागू शकतो. म्हणजे ह्या फेब्रुवारीच्या अखेरीस लक्षात घ्या निकाल लागणार आहे. तोपर्यंत तुम्हाला आवश्यक असणारे कागदपत्र आहेत, तुमचे कॅटेगरी सर्टिफिकेट आहेत, इतर काही गोष्टी आहेत, त्याची पूर्तता करण्यासाठी तुम्हाला आता कमीच वेळ भेटलेला आहे. जर अजूनपर्यंत कोणती कागदपत्र राहिली असतील काढायची तर तात्काळ काढून घ्या. त्याच्यावरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ करून टाकलेला आहे. जरी काही अडचण असेल तर 7972684721 या नंबरवरती संपर्क करा, तुम्हाला योग्य ती माहिती आणि मार्गदर्शन केलं जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत, गरजेच्या लोकांपर्यंत शेअर करायचा आहे. आणि ही माहिती खोटी नाही, तुम्हाला या ठिकाणी खरी माहिती सांगितली आहे आणि एवढी मेहनत घेत असल्यामुळं एक लाईक तर बनतोच आहे, लक्षात घ्या. आणि आपल्या आसपास असणारी जी काय आपल्या पै पाहुण्यातली, शाळेतील आणि इतर काही जी विद्यार्थी असतील ज्यांना खरंच ह्या नवोदयसाठी त्यांना प्रयत्न करायचे आहे, त्यांची तयारी करून घ्यायची आहे, त्यांना नवोदयसाठी पात्र व्हायचं आहे, त्यांनी आपल्या अकॅडमीसाठी संपर्क साधा, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल. तोपर्यंत थांबतो. Bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.